सांगोल्यातील हाय प्रोफाईल महिला डॉक्टर रुचा हिच्या आत्महत्येस कारणीभूत असलेला पती डॉक्टर सूरज रुपनरला अखेर काल सांगोला मिरज रोडवरील नांजरे टोल नाक्यावरून पोलिसांनी ताब्यात घेतले. गेल्या 6 दिवसापासून सूरज हा पोलिसांना चकवा देत होता. अखेर काल रात्री उद्योगपती वडील भाऊसाहेब रुपनर यांना अटक केल्यानंतर काल फरार असलेला सूरज पोलिसांच्या तावडीत सापडला होता. त्यानंतर मयत रुचा रुपनरच्या आईने काल सांगोला पोलीस स्टेशन येथे भेट दिल्यानंतरही त्यांना योग्य ती वागणूक न देता पोलिसांनी उडवाउडवीचे उत्तर दिले आहे. या पार्श्वभूमीवर आज सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे आणि पंढरपूर मंगळवेढ्याचे युवक नेते भगीरथ भालके यांनी मयत डॉक्टर रुचा रुपनर यांच्या घरी सांत्वन भेट दिली असता रुचा रुपनरला न्याय मिळवून देण्यासाठी क्राईम ब्रँचकडे तपास देऊन चौकशी करणार आणि न्याय मिळवून देणार असल्याची ग्वाही प्रणितीताई शिंदे यांनी दिली आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. तर पाहूया काय म्हणाले ते.
मध्ये आणि सहानुभूती आपण बाळगली पाहिजे. इथे कोणी भांडवल बनवून घेत नाही आहे.
नाही, नाही, राजकीय भांडवलाचा विषय नाही ताई.
तिला, त्या मुलीला, कोणतीही मुलगी असू दे, तिच्यावर जेव्हा हे होतं तेव्हा तो एक शैतानच असतो आणि तिला न्याय मिळाला पाहिजे. आता तिचं कुटुंब जे आहे ते अतिशय दुःखात आहे. अशा वेळेस तुम्ही त्यांच्या भावनांचा रिस्पेक्ट केला पाहिजे, आदर केला पाहिजे. आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय की तिला पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी ज्यांच्या ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांच्या त्यांच्याशी आमचं बोलणं झालं आहे. तिला एक फ्री आणि फेअर इम्पार्शल ट्रायल, पारदर्शक ट्रायल मिळाली पाहिजे. कोणाच्याही दबावाखाली प्रशासन आणि पोलीस नाही आलं पाहिजे. जर तिच्या बाबतीत हे सुसाईड करवण्यात तिला फोर्स केला असेल किंवा मजबूर केलं असेल किंवा हे सुसाईड ला वेगळा अँगल असेल तर त्या पद्धतीत सगळे एव्हिडन्स जे आहेत ते डिस्ट्रॉय न करता ते बाहेर येऊन पोलिसांनी त्या पद्धतीत इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे, ती आमची मागणी आहे. आणि ह्याच्यामध्ये कोणाचंही दबावाचं राजकारण आणून चालणार नाही आणि ज्यांना सजा मिळायला पाहिजे त्यांना ती स्ट्रिक्ट ॲक्शन त्यांच्या अगेन्स्ट घेणं हे अतिशय गरजेचं आहे. ही आमच्या सगळ्यांची भावना आहे आणि त्याचा आपण रिस्पेक्ट करूयात.
ताई, मला एवढं सांगा की रुचानं जेव्हा आत्महत्या केली त्याच्या अगोदर किती दिवस अगोदर तुमच्याशी सासरच्यांच्याबद्दल तक्रार केली होती त्याच्या अगोदर?
2 वर्ष तरी आधी तक्रार होती, त्याच्या आधी होती.
तक्रार चालू. हां, बरं.
टॉर्चर होणं हे
त्याच्यानंतर ती सासरच्यापासून काही दिवस लांब राहिली होती.
आलेली माझ्याकडं 2022ला माझ्याकडं पुण्यात 3 महिने होती.
कुठं राहिले होते त्यांनी? 3 महिने. नंतर परत सासरच्यांनी
सासरच्यांनी गोड बोलून आम्ही आहे आम्ही आहे हे आम्हाला आश्वासन देऊन परत घेऊन गेले.
जाऊन त्यांना किती दिवस झाले होते?
2-1.5 वर्ष झालं होतं.
1.5 वर्ष झाले. या 1.5 वर्षामध्ये काय तक्रारी झाल्या?
1.5 वर्षानंतर पण परत 5-6 महिन्यांनी तक्रार झाली. त्यांनी त्याला मारलं होतं. परत ती मोठ्या काकांना फोन करून सांगितली, काका मला घेऊन जावा. त्यावेळेला घेऊन जायला सगळे गेले होते. तेव्हा हे भाऊसाहेब रुपनर ती बॅग भरत असताना तिला म्हणले, रुचा मला अटॅक येऊ दे का, मी मरू का, तू थांब, मला मारायचं आहे का, ह्या शब्दात तिला ते इमोशनली सगळं ब्लॅकमेल करून परत तिथं थांबवलं गेलं.
बरं.
हां,
ज्या दिवशी दुर्घटना घडली, ज्या रात्री, त्याच्या अगोदर तुमचा कॉन्टॅक्ट कधी झाला होता?
आदल्या दिवशी झाला होता. आदल्या दिवशी नाही, त्याच्या आदल्या दिवशी, अगदी आदल्या दिवशी नव्हता काय तेव्हा नाही, अगदी रुटीन सगळं, अगदी रुटीन बोलत होती.
तेव्हा काही तक्रार काय केली होती का? रुटीन होतं. म्हणजे नेमकं असं काय घडलं की त्यांना म्हणजे तुमचा संशय कसा?
असं काय म्हणजे आता ते आमच्या बिल्डिंगवर ते तिच्या वडिलांनी तिच्यासाठी प्लॉट दिला होता, त्याच्यावर त्यांना कर्ज काढायचं होतं MRI मशीनसाठी.
हं, हं.
हे होतं, तिच्यावर प्रेशर होतं, प्रेशर करत होते ते. आणि मागच्या वेळेला जेव्हा ते कर्ज होतं तेव्हा त्यांची भाषा अशी होती की तिला तुमचं तुम्ही कर्ज फेडा, तुला यायचं नसेल तर.
बरं. हं,
हा अशा जर बोलण्यात तिच्या मागच्या वेळेला आल्यावर ती आत्ता कशी साईन करेल एवढ्या मोठ्या अमाऊंटला?
हं,
नाही करणार ना, आम्ही का करू देऊ, करणार नाही.
हं, हं.
हे तिला परत प्रेशर होतं,
बरं, बरं,
करायला पाहिजे. आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ह्याला का भेटली, तो माझा मित्र नाही त्याच्याशी, हे अगदी छोट्या गोष्टीमध्ये, क्षुल्लक गोष्टीमध्ये सतत तो माझा दुश्मन आहे, हा माझा दुश्मन आहे, त्याच्याशी का बोलली, ह्याच्याशी का बोलली.
बरं. बरं, जेव्हा ही घटना घडली त्याच्यानंतर गुन्हा दाखल करायला उशीर झाला. त्याच रात्री गुन्हा दाखल केला नाही त्या दिवशी. ह्याचं कारण काय नेमकं? 3 दिवसानंतर तुम्ही गुन्हा दाखल
पोलिसांनीच मिसगाईड केलं. PMचा रिपोर्ट येऊ दे, 7 दिवसांनी केलं तरी चालतं, हे सगळं आम्हाला त्यांनीच विश्वासात घेऊन सगळं केलेलं आहे.
IMAनं आणि लायन्स क्लब वगैरे या सगळ्या संघटनांनी तुमची साथ दिली आणि पोलिसांच्यावर दबाव आणला.
अगदी
त्यानंतर सासऱ्याला आणि मुख्य आरोपीला अटक केली, पतीला तिच्या.
हां,
अटक केल्यानंतर त्यांना वॉरंटही जारी झाले. आता तुम्ही जेव्हा भेटायला गेला होता अटक झाल्यानंतर, तेव्हा पोलिसांची वागणूक कशी होती तुमच्याशी?
पोलिसांची वागणूक हे किती दबाव आणला आमच्यावर, तुम्ही कोण आम्हाला ही प्रश्न अशी विचारणार आहे, आम्हाला काय दुसरी कामं आहेत की नाहीत. मग म्हटलं तुम्ही का आमची ती का केली नाही, FIR दाखल केल्यानंतर किती दिवसांनी तुम्ही काय केलं, त्याला पळू का दिलं, फरार का झाला तो, का अटक केली नाही, ही प्रश्न होती ना आमची, ही प्रश्न होती.
हं, हं. मग तुम्हाला त्यांनी उत्तर कसे दिले?
चालू आहे आमचं काम, एकच काम नाही आहे आमच्याकडं, एवढा तुम्ही कोण प्रश्न विचारणार आहे आम्हाला.
हं. म्हणजे पोलिसांनी तुम्हाला असं एक प्रकारे धमकावल्यासारखं केलंय का, की तुम्ही परत पोलीस स्टेशनला यायचंच नाही?
हां हां हां, करेक्ट, असंच, असं हीच भाषा होती त्यांची, असं चालणार नाही, मी बाहेरच उभं केलं सगळ्यांना, हे परत असं चालणार नाही, असं चालणार नाही.
हां. तुम्ही येऊ नका, पोलीस स्टेशनला येऊ नका म्हणले ते.
मग ठराविक नातेवाईक मला समोर पाहिजेत, तुमचं काही असलं तरी. आता आता हे असलं चालणार नाही, एवढ्या भाषेत ते आम्हाला बोलले काल.
हं. बरं, पोलिसांनी काही आश्वासन दिलंय का तुम्हाला की?
नाही, आम्ही करू प्रामाणिकपणे सगळं करू, हे असंच बोलत होते ते, पण ते ॲक्च्युअली नाही करत आहे, बोलतात ते काय, करतात ते काय. मुलीचं 8 दिवस झाले तरी मुलीचा मोबाईल नाही आहे, सुसाईड नोट नाही आहे, तिथल्या घरातले सगळं त्यांनी 6 दिवस 8 दिवस झाले त्यांच्याकडेच घराच्या चाव्या होत्या.
पण जर तक्रार आहेच आहे ती त्यांना त्या दिवशीच आम्ही बोलून दाखवलो, ते म्हणतात ते आमचं काम नाही.
बरं, आज खासदार प्रणितीताई शिंदे तुम्हाला सांत्वनपर भेट देण्यासाठी आल्या होत्या. त्यांनी आम्हालाही सांगितलं बोलताना की त्यांनी SPना वगैरे फोन केले होते.
हो.
तुम्ही नेमकी काय मागणी केली आणि त्यांनी SPला काय सांगितलं?
आम्ही अशी मागणी केली प्रणितीताईंना की तिथून आमची केस क्राईम ब्रँचला जावी, तिथे सगळं इन्व्हेस्टिगेशन व्हावं. आम्हाला अजिबात तिथून कोऑपरेशन मिळत नाही आहे. ते खूप मोठे उद्योगपती असल्यामुळं त्यांची पैशामुळं सगळी केस दाबली जात आहे, VIP treatment मिळत आहे त्यांना, हे सरळ दिसतंय सगळं.
आता प्रणितीताईंनी आश्वासन काय दिलं?
आश्वासन दिलं त्यांनी DYSP कडून आम्ही कामं करू. त्या लेडीज होम सेक्रेटरी त्यांच्या फोन केला त्यांनी डायरेक्ट आम्हाला, अगदी खूप पर्सनली त्यांनी आमची दखल घेतली, शांततेत खूप सगळं ऐकून घेतलं आणि क्राईम ब्रँचला ही यावी इन्व्हेस्टिगेशनसाठी केस एवढी आम्ही मागणी केलेली आहे.